वाव, किती भारी.
ए
वेदाने शंभर शंभरचे म्हणताय, आम्ही फक्त फिफ्टीन रुपये आणलेले. आम्ही पण पन्नासच आणलेले.
वाव, लाल कलर. हे बघ.
चोरांचे काही संबंध नाही.
नाही, मला लाल.
नाही बाई, वाणी तर मिक्स नाही व्हावं, कारण मी घेतली.
काय नाव?
हे बघ, माझं लाल आहे.
माझी प्रणाली गुलाबाया.
हां, गुलाबाई. हां, इथं गुलाबाई देवी घ्यायला
ही घेऊ देऊ.
हो नाही ऑर्डर.
आलोत आम्ही. सर जरा तिकडं,
परी, तू ही घेतली का? परीची आणि परी तू बाजू ही घेतली आता का मी?
तिकडं सर जरा.
हां, फक्त पैसे द्या आणि गॅस आहे.
पैसे दिले का फिफ्टीन रुपये? पैसे हे घ्या. हिचे वाले माझे वाले, माझे वाले आल्या किती तुझे पहिले.
हां.
मी मागितली का साठी?
हे जशी घेईल तसे हे
हे आमच्या दोघींच्या.
हा दोन.
हे आमच्या दोघींचे. कधी बघू द्या असं बघू द्या.
कुंभाराच्या घरी आलोय आम्ही.
आमच्या
इथं माठ पण भेटले. कुठली देवी म्हणते त्याला?
हा?
देवी कुठली?
गुलाबाई.
गोलाबाई. हां, गोलाबाई देवी ही आज बसती.
गुलाबाई.
ही छान होती ना?
थोडं करून आलं का?
चला, घेतले आमच्या पोरींनी.
येतं का तुम्हाला काढता येतं?
व्हिडिओ व्हिडिओ कॉल केला का?
अरे वा. अरे काय.
बापरे, आज व्हिडिओ कॉल केला.
ए, इकडं करा का. हे आमच्या शेजारच्या पोरींनी घेतल्यात, आमच्या पोरींनी घेतल्या शेजारी. आता हे किती दिवस बसती देवी?
एक महिना.
एक महिना.
ही एक महिना बसती. रोजच्या रोज का कोजागिरी पौर्णिमेला उठते.
कोजा पौर्णिमेला उठते.
तर आता हे रोजच्या रोज व्हिडिओ येतील ह्याचे. चला, आता पुढचा व्हिडिओ संध्याकाळी करते आम्ही.
त्या मला काय अर्ध्या.